नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फॉर्च्युनर मैदानातील आदत गट काढायला सुरुवात झाली आहे आणि सुरुवातीच्या गट क्रमांक एक ते वीसमध्ये काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत आपण बघूया. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक एकवरती पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपला सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठवरती आपला घाणांचा बाब्या पळताना दिसेल. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक अकरामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपला बाब्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर नाशिकच्या गुरुच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरती. तर मित्रांनो, पब्लिकने चिठ्ठी आहे, त्याच्यामुळे सर्जा आणि गुरुसुद्धा जर दुसरी चिठ्ठी असेल तर त्या गटात आपला पळताना दिसतील. त्याच्यानंतर पिस्टन बावीस अकरा किंवा सोन्या बावीस अकरा आपला गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक आठवरून पळताना दिसतील. त्याच्यानंतर बादल आणि सरदार ही एवन जोडी आपला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दहावरून पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आदतचे गट एक नंबर फाटीपासून अकरा एकूण फाटे आहेत असे मित्रांनो पळणार आहेत. त्याच्यानंतर बिंजोडचा बादशाह मथुरच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक अकरावरती पब्लिकने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक तीनवरती चिमण्याच्या नावाने चिठ्ठी आहे. त्याच गटामध्ये उर्मिलाताईंच्या अर्जुनच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊवरती. त्याच गटामध्ये गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दहावरती भोपोर्डेच्या लाडूच्या नावाने चिठ्ठी आहे. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा त्याच गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक अकरावरती राहुलभाई पाटील यांचा सर्जा एक हजार एक याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, आपला सर्जा या गटात किंवा दुसरी कोणती चिठ्ठी असेल त्या गटात पळताना दिसू शकतो, परंतु मथुरची आणि सर्जाची दोन्ही चिठ्ठ्या मित्रांनो पब्लिकनेच लागल्या आहेत. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.